मित्रांनो, यावर्षी कापूस या पिकाचा हमीभाव शासनानं लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये आणि मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये एवढा जाहीर केलेला आहे. मित्रांनो, या हमीभावानं कापूस पिकाची खरेदी हे शासन करणार आहे. मित्रांनो, त्याकरता शासनानं कपास किसान या नावाचं ॲप हे लॉन्च केलेलं आहे. या ॲपवर शेतकऱ्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा, यासाठी सगळ्यात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर कापूस ज्या क्षेत्रामध्ये लागवड केलं आहे त्या क्षेत्रामध्ये जाऊन तुम्हाला कापूस या पिकाची ऑनलाईन ई पीक पाहणी करायची आहे. मित्रांनो, ऑनलाईन ई पीक पाहणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत तुमचं पीक हे ऑनलाईन सात बारावर नोंदवलं जाईल आणि सात बारावर नोंदवलं गेल्यानंतर तुम्हाला एकतर तलाठी कार्यालयाकडे जाऊन किंवा ऑनलाईन डिजिटल सातबारा या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन डिजिटल सातबारा देखील डाउनलोड करू शकता. आणि या अद्ययावत सातबारासोबतच तुमचं बँक खातं हे आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. आणि हे सातबारा आणि आधार कार्ड या दोनच बाबी तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये तयार करायचं आहे. म्हणजे पी डी एफ तयार केली पी डी एफ आणि तुमचा फोटो तुम्हाला ॲपवर अपलोड करायचा आहे. आता हे ॲप डाउनलोड कसं करायचं, त्याचबरोबर या ॲपमध्ये लॉग इन कसं करायचं, माहिती कशी भरायची याचा सविस्तर व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी बनवलाच आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि बाकीची प्रोसेस करू शकता. तसेच या पुढील अपडेट देखील मी या ठिकाणीच अपलोड करणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशीच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येतील. धन्यवाद.